खरं तर त्या म्हणजे सगळ्या वाळू माफियांचा, गुटखा माफियांचा, दारू माफियांचा, मटका माफियांचा मुख्य हक्का जरांगे. आणि मी आता 2 दिवसापूर्वी एका ज्योतिषाची अशी सहज भेट झाली होती. त्या ज्योतिषाकडं चर्चा सुरू होती काही लोकांची. त्यांचं म्हणणं आलं की आता जरांगेच्या मागं आता येणाऱ्या काळात मोठी साडेसाती लागलेली आहे आणि जरांगेला लवकरच कुठतरी म्हणजे जेलची हवा खायला जावं लागणार आहे. कारण की गेल्या 2 वर्षात जे पाप केलेत, गेल्या 2 वर्षात जे गोरगरिबांचे घरं मोडण्याचं काम केलं, हॉटेल जाळण्याचं काम केलं, माझ्या नावी समाजाची दुकानं जाळण्याचं काम केलं, याचं पापाचा घडा भरलेला आहे. आणि आता तो पापाचा घडा भरल्यामुळं नक्कीच जरांगेला सुद्धा जेलमध्ये जावं लागणार आहे. आणि जरांगेला जेलमध्ये जावाय लागणार हे जरांगेला सुद्धा कळतंय. म्हणून जरांगे कुठतरी मीडियाच्या पत्रकारावर असेल कोणावर आगपाखड करण्याचं काम सध्या जरांगेचं सुरू आहे. जरांगेची आता झोप उडालेली, परंतु जे केलं ते भरावंच लागत असतं आणि तो येणाऱ्या काळात जरांगेला जेलमध्ये गेल्याशिवाय म्हणजे सरकार सुद्धा आता शांत बसणार नाही. कारण सरकारच्या विरोधात, मुख्यमंत्र्याच्या विरोधात एकेरी भाषा, गलिच्छ भाषा आणि शिवराळ भाषेत बोलणं हे कुणालाही परवडत नसतं. कारण की मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, संविधानिक प्रमुख पदावर बसलेले आहेत आणि अशा माणसाच्या विरोधात जर तुम्ही एकेरी भाषेत बोलत असाल तर तुम्हाला त्याची आता येणाऱ्या काळात फळं भोगावी लागतील.
मला सांगा आबा की तुम्ही सांगितलं होतं की बाबा 9 जणांवर असे गुन्हे दाखल झालेले, मात्र या ठिकाणी शेकडो जे लोक असल्याचं देखील तुम्ही म्हटलं होतं.
यामध्ये शेकडो लोक आहेत ना. आता हे 9चा टप्पा आहे, 9 9 10 10 20 20चे टप्पे आता टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने एका एकाला टाकतील आणि जरांगे पाटलांचा नंबर शेवटला लागेल ना. कारण की आता जरांगेंचे जे साईडचे सगळ्या बगला आहेत त्या काढून घेण्याचं काम सुरू आहे सरकारचं. जरांगेच्या सगळ्या मुसक्या आवळणं म्हणजे मुसक्या आवळणं काय असतंय, जरांगेला सपोर्ट करणारे सगळे उचलणे. कारण की जरांगेचं आंदोलन हे फक्त वाळू माफियांच्या जीवावर चालत होतं आणि जरांगेंना फिरायला सुद्धा गाड्या वाळू माफियांच्याच होत्या. कारण की तुम्हाला सगळं जर पाहिलं, तपासात जर केलं आणि जरांगेचा जर CDR तपासला तर जरांगेचं सगळं बोलणं वाळू माफियांशी झालेलं आहे. त्यामुळं जरांगेचे सगळे CDR सुद्धा सरकार तपासणार आहे आणि नक्कीच सरकारने सगळं तपासलं पाहिजे. कारण की जर राज्य शांत ठेवायचं असेल, राज्यात जातीवाद जर पुन्हा उफाळून आणायचा नसेल, राज्यातील मराठा असेल, बहुजन एकत्र जर नांदवायचे असतील तर जरांगे सारख्या बालिश माणसाला जेलमध्ये टाकल्याशिवाय सरकारला पर्याय नाही. आणि जर संविधानिक पदावर बसणाऱ्या लोकांवर जर अरेरावीची भाषा होत असेल, जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यावर जर अरेरावीची भाषा होत असेल आणि महसूल प्रशासनाच्या लोकांवर जर हल्ले होत असतील तर त्या हल्ल्यामागे सुद्धा माझं मत आहे जरांगेची झुंडशाहीचे लोकच आहेत, ज्यांना कुठतरी दबाव टाकून सगळ्या गोष्टी करायची सवय लागलेली आहे आणि कुठतरी जरांगेच्या लोकांना कुठतरी स्वतःची दहशत दाखवण्याचा तो प्रयत्न आहे. त्यामधूनच हा महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यावर झालेला हल्ला सुद्धा त्यामधून असो, त्याची सुद्धा CDR तपासून चौकशी केली पाहिजे आणि जरांगेच्या मुसक्या आवळल्या पाहिजे.
येत्या